सभापती महोदय, सभापती महोदय, संभाजीनगरात जो दरोडा मागच्या काळात चौदा मेला झालेला आहे,
सूचना मांडा. सूचना.
हा सूचना क्रमांक तीन,
सूचना क्रमांक तीन.
सूचना क्रमांक तीन. सभापती महोदय, संभाजीनगरात मागच्या मे महिन्यामध्ये एक मोठा दरोडा पडला होता एका नामांकित उद्योजकांच्या घरी चौदा मे दोन हजार पंचवीसला. माझा याच्यातला दोनच प्रश्न आहे की याच्यातले सर्व आरोपी अटक झाले का आणि वेगवेगळ्या पद्धतीनं समाज माध्यमा त्याचप्रमाणे वेगवेगळ्या बातम्याच्या माध्यमातून पाच किलो दहा किलो सोनं चोरी झालं अशा प्रकारच्या बातम्या होत्या. प्रत्यक्षात या चोरीचा सर्व ऐवज हा रिकवर केला का, केला नसेल तर कधीपर्यंत करणार, हा माझा माझे दोनच प्रश्न याच्यामध्ये आहे.